माहिती सांगण्यासाठी आलेलो आहे. ही जी तक्रार आहे किंवा ही जी माहिती तुम्हाला पत्रकार लोकांना देत आहे मी, ही एक ब्लॅकमेलिंगची केस आहे. आणि ह्या केसमध्ये जे आहेत, माझं ह्या ज्या केसेसमध्ये निवृत्त न्यायाधीश आहेत एक आणि एक सिटिंग जज आहेत अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट कोर्टचे, त्यांनी एका सेशन्स केसमध्ये करप्शन केलेलं आहे. ते जे काय करप्शन केलं आहे त्याचे पेपर्स मी आपल्याला दिलेले आहेत. बरं, आता सुरू करतो पहिल्यापासून ह्या जे फसवणूक झाली आहे त्याची. माझं लग्न झालं होतं सायली मिलिंद भारदे ह्यांच्याशी 2019मध्ये आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस समजा एक अपत्य झालं, त्याच्यानंतर तिच्याविरुद्ध एक केस दाखल होती कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे. ती केस आहे स्वतःच्या मुलीच्या खुनाची, म्हणजे IPC 302, 309, 511. आणि हे जेव्हा गुन्हा दाखल झाल्यानंतर ही म्हणजे ह्या बाबतीतलं मला काही कल्पना नव्हती. लग्न ठरवताना किंवा मला सांगितलं होतं अशी केस आहे, गुन्हा दाखल आहे किंवा आमच्या विरुद्ध असं काही चालू आहे, अशी काही मला एक प्रकारची कोणी त्यांनी लग्न जमावून दिली नव्हती. आणि हे ज्यावेळेस लग्न झालं, एक मुलगा झाला, त्याच्यानंतर अहिल्यानगर LCB येथून तिला NBW मध्ये अटक करण्यात आली, म्हणजे माझ्या बायकोला सायली पवन पांडव हिला. त्याच्यानंतर अटक केल्यानंतर मी अहिल्यानगर येथे गेलो की बाबा काय प्रकरण आहे, काय केस आहे ही बघायला. तर त्यावेळेस त्या केसमध्ये असं मला कोर्टाने पेपर दिले की तुमच्या बायकोच्या विरोधात स्वतःच्या मुलीचा खुनाचा गुन्हा दाखल आहे, म्हणून कोर्टाने तिला 3 मे 2023ला ताब्यात घेतलं, अटक केली आणि येरवडा जेलला पाठवलं तिला. येरवडा जेलला पाठवल्यानंतर कोर्टाने, मला दोन मुलं आहेत, त्या मुलांकडे पाहून येरवडा जेल SS Gosavi जे जज होते, सिटिंग जज, त्यांनी तिला बेल दिली 1 लाख रुपये कॅश शुअरिटीवर आणि तिला आपण 10 मेला सोडून आणलं. परत काय झालं की जेव्हा सोडून आणलं, दोन मुलं होते मला, ऑटोमॅटिकली मुलांना आई लागते, आपण त्या समाजातले आहे आणि मी एक ब्राह्मण समाजातला होत असल्यामुळे मुलांना आई मॅन्डेटरी असते, म्हणून मी त्या जजला अप्रोच झालो, बाबा सर ह्याच्यात काय करता येईल, किंवा वकील लोक, नगरचे वकील, औरंगाबादचे वकील यांना भेटलो. तर त्या जजेस लोकांनी मला वेगवेगळे सल्ले दिले, तुम्ही असं करा, तसं करा. मग एक एक वकील आहे, त्यांचं नाव मी सांगत नाही, त्यांनी मला जज मॅनेज करून दिला, सुनील श्रीधर गोसावी. 2023ची गोष्ट ही. ज्यावेळेस मी सुनील श्रीधर गोसावींना पहिल्यांदा भेटलो कोंडापुरी पेट्रोल पंपला, तेव्हा त्यांनी मला वेगवेगळ्या रकमेची मागणी केली आणि मी त्यांना वेगवेगळी रक्कम दिली. पण त्याचे पुरावे मी ट्विटरला टाकतोय, मागील 2 महिने झाले, फेसबुकला टाकतोय, इंस्टाग्रामला टाकतोय, DGP office, SP office यांना सगळ्या तक्रार केलेल्या आहेत. कुणीही कारवाई करत नाहीये त्याच्या विरुद्ध, म्हणून मी आज ही pressconference घेत आहे किंवा न्याय मिळावा. टोटल ह्या जज लोकांनी 1,14,83,250 रुपये घेतलेले आहेत, काही कॅश, काही RTGS, काही ऑनलाईन.
टोटल. आणि बरं, हे सगळं करताना सुद्धा बायको सुद्धा मला ब्लॅकमेल करायची, बाबा तुम्ही पैसे लावा नाही तर आम्ही डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस करू, असं करू, धमकावू. मी रोज फेसबुकला वेगवेगळ्या गोष्टी शेअर करतोय, बाबा माझ्या मुलांना केबलच्या चार्जरनी मारते, घरात तमाशा करते, अशा खूप काही गोष्टी आहेत. मी हे अमितेश कुमार सरांना भेटलेलो आहे, DGP साहेबांना, रश्मी मॅडम त्यांना भेटून आलोय, DCP DCM म्हणजे डेप्युटी चीफ मिनिस्टरांना सुद्धा मी मेल हे सगळं केलेले आहे, सगळ्या कॉपीज आहेत माझ्याकडे, त्यांना पाहिजे त्यांना सॉफ्ट कॉपी देऊ शकतो मी. हे रोज शेअर करतोय, मला कुणी न्याय देत नाहीये, म्हणून ही pressconference मी घेत आहे. टोटल माझी फसवणूक केलेली आहे 2 जजेस आणि माझ्या बायकोच्या कुटुंबियांनी 1,14,83,250 लाख. आता तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, ही माझी सारांश आहे सगळा.
लग्न करायच्या आधी चौकशी केली होती.
हो, अर्ज दिलेले आहेत. पोलीस म्हणतात तो तुमचा लग्नाचा प्रश्न आहे, तुम्ही कोर्टातून दाद मागा. CP ऑफिसला पण अर्ज दिलेले आहेत, कोणीही दखल घ्यायला तयार नाही याच्यात. मी रोज रील्स टाकतोय, ट्विटरला टाकतोय टॅग करून, न्यूज चॅनलवाल्यांना सुद्धा सगळे पुरावे टाकतोय, कोणीही दखल घेत नाही याची. माझी जी फसवणूक झाली होती न्याय मिळावा मला, माझी मागणी बाकी काही नाही याच्यात. किंवा जज लोकांना शिक्षा झाली पाहिजे किंवा बायकोला शिक्षा झाली पाहिजे, जे काय असेल ते झालं पाहिजे त्याच्यात, जे काय योग्यशीर असेल, कायदेशीर नियमात जे असेल ते. कारण मी 1 कोटी रुपये लावलेले आहेत त्याच्यात.
आणि तुमचा जो दुसरा मुलगा किंवा मुलगी आहे त्यांचं काय?
मला 2 मुलं आहेत सर.
हा, एकट्याचं पण हे झालं ना?
हो, तिथं ते एक्सपायर झाली ती मुलगी, तिचा तो फर्स्ट मॅरेज होता, तो फर्स्ट लव्ह मॅरेज होता सर, तो तिचा फर्स्ट लव्ह मॅरेज होता महेश चंद्रकांत खोल्लम सोबत.
ती मुलींना तिन्ही मुलं आणि मग आता ही दोन मुलं
मारलं. ही माझीच आहे, 2 मुलं, कार्तिक आणि कैवल्य नाव आहे त्यांचं.
तुम्ही जे पैसे दिले ते पैसे वेगवेगळ्या नावानं दिले का वैयक्तिक एका माणसाला दिले?
हा, नाही नाही सर, आता एस सुनील श्रीधर गोसावी यांची बायको आहे स्मिता गोसावी, त्यांच्या अकाउंटला RTGS केलेले.
जे जे रक्कम टाकली ते कोणाला?
ते हे जे नाव टाकलेत ना, हे जे सध्या सिटिंग जज आहेत अहिल्यानगरचे महेश लोणे, हे त्यांचे नातेवाईक आहेत. त्यांचे व्हॉट्सअप कॉल, मी तुम्हाला सॉफ्ट कॉपी आहेत सगळ्या, पाहिजे असेल तर शेअर करू शकतो. सगळं आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे, चॅटिंग आहे त्यांच्या, कुठं भेट झाली, कोणत्या पार्टीला किती जीपे घेतले, कोणत्या माणसाला किती जीपेला अमाऊंट पाठवलं, सगळं आपल्याकडे डाटा, टोटल 120 जीबीचा डाटा तो सगळा.
पैसे कशा कारणाने?
की बाबा मला त्यांनी हे सांगितलं, जे पैसे ह्या कारणाने दिले की बाबा मला 2 मुलं आहेत सर, आता 5 वर्षाचा 6 वर्षाचा मुलगा आहे, त्यांचं संगोपन कोण करेल आईशिवाय, बाबा तुम्ही तुझ्या बायकोला सोडवतो, तू आम्हाला असे असे पैसे दे. आणि मी देत गेलो. मी माझं घर विकून दिलेले पैसे ते, माझं 2 BHKचं घर विकून ते पैसे दिले आहेत. आजही मी कर्जात आहे, मी आजही बरेच EMI भरतोय, तरी आता तर काय फारच वेगळं झालंय, म्हणजे गोष्टी फार पुढे गेल्यात, पण कुणी दखल घेत नाही याच्यात.
किती वर्षांनी लक्षात आलं
मला 23 फेब्रुवारी 2021ला आणि ती टोटल NBW मध्ये तारखेला 6 वर्ष 39 दिवस फरार होती, म्हणून तिला अटक केलं कोर्टाने, अहिल्यानगर कोर्टाने माझ्या घरी येऊन अटक केलं तिला.
आता मी सगळ्या यांना व्हायला पाहिजे, नेत्यांना व्हायला पाहिजे का जजेसला व्हायला पाहिजे?
सगळ्याला व्हायला पाहिजे सर, न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे. आता आता न्याय सगळ्याला मिळाला पाहिजे.
या संदर्भात आपण काय हायकोर्टामध्ये वगैरे काय?
मी अपील केलेले आहेत सर, त्या पेंडिंगला ठेवतात, पुढील तारीख, पुढील तारीख, पुढील तारीख.
आणि न्यायप्रविष्ट आपल्यावर प्रकरणात काय सांगता?
काय म्हणले सर?
तुमचा जो केस आहे तो न्यायप्रविष्ट आहे ना, कोर्टात केस चालू आहे ना?
सर आता मी एकदा फाईल केलं होतं मागच्या महिन्यात, त्यांनी डिस्पोज करून टाकलं. तुम्ही पोलीस स्टेशनला दाद मागा म्हणले, पोलीस स्टेशनला जातो, हे तुमचं फ्रॉडचा केस आहे, इकॉनॉमिक ऑफिस विंगला जा, तिथं जाऊन अर्ज देतो, चौकशीला बोलवते, काही निष्पन्न होत नाही, चौकशी पुढे जातच नाही. अँटी करप्शन ब्युरो, CGI हे सगळे पेपर्स आहेत, CGI यांना मेल केलेत, रजिस्टर डॉक्युमेंट पाठवलेत, कुणीही कारवाई करत नाही याच्यात. मी तर माझ्या इमानदारीनं केलं, बाबा मुलांना आई लागते, एक हेतू सतसत विवेक बुद्धी ठेवून मी काम केलेले, पैसे लावलेले त्याच्यात. बायकोही पलटली, जज लोकही पलटले, कुणीच न्याय द्यायला तयार नाही. आज तब्बल एक महिना झाला आज की मी मुलांना सांभाळतोय, दोन लहान मुलं आहेत, त्यांच्या शाळा, सगळं सगळं अवघड प्रकरण आहे, विचार करायला गेलं.
तुमचा खूप मोठा ब्राह्मण समाज विधावा होतो.
हो.